नमस्कार मी राजरत्न जोंधळे टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह अजित पवार गटाला दिल्यानंतर त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे आमच्या पक्षाचं नाव आणि चिन्ह शरद पवारच आहेत असं जयंत पाटील म्हणाले निवडणूक आयोगासमोर अनेक तारखा झाल्या आणि त्यात आम्ही सखोल सिद्ध केलेलं होतं की महाराष्ट्रातला आणि देशातला जे वेगवेगळे पदाधिकारी आहेत ते मेजॉरिटीने शरद पवार साहेबांच्या बाजूने आहेत आम्ही हे सिद्ध केलेलं होतं त्याची अनेक उदाहरणं निवडणूक आयोगापुढे झालेली आणि निवडणूक आयोग देखील त्यांच्या बॉडी लँग्वेज मधून चेहऱ्यावरून दिसत होतं की आम्ही जे सांगतोय ते त्यांना ते जवळपास पटत होत ठीक आहे आता निर्णय आलेला आहे पवार साहेबांच्या पवार साहेबांनी स्थापन केलेला हा पक्ष आहे पवार साहेबांनी महाराष्ट्रात आणि देशामध्ये ह्या पक्षाचा विस्तार केला अठ्ठावीस राज्यात हा पक्ष आहे त्यातल्या तेवीस राज्याच्या अध्यक्षांनी त्यांना पाठिंबा दिला असं असतानाही हा निर्णय फक्त महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या सदस्य जास्त एका बाजूला गेले म्हणून घेण्यात आलेला आहे शिवसेनेच्या बाबतीत जो निर्णय सुभाष देसाईंच्या केसमध्ये दे लागला त्यात सुप्रीम कोर्टाने हे सांगितलेलं आहे की या कोणत्याही पक्षाचे विधिमंडळाचे सदस्य कुठे गेले म्हणजे त्यांच्या मागून पक्ष जाणं आवश्यक नाही आम्ही यावेळी काडर सगळं पवारसाहेबांच्या कार्यकर्त्यांचं जे पदाधिकारी आहेत ते पवारसाहेबांच्या बरोबर आहेत हे दाखवून देखील हा निर्णय झालेला आहे आम्ही या निर्णयाच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयात जाऊन दाद मागू आणि लवकरच आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ निकाल अपेक्षित होता का आणि याच्या पुढचं पक्षाचं चिन्ह काय असणार हा निकाल अनपेक्षित होता कारण आमचे वकिलांनी जे आर्ग्युमेंट केले ते अतिशय उत्तम होते त्याला समोरच्या बाजूने कोणतंही काउंटर आर्ग्युमेंट विशेष झालेलं नव्हतं तरी देखील असा निकाल होतो हा सरासर अन्याय आहे शरद पवार साहेबांच्यावर अन्याय आहे आणि त्यामुळं याच्यावर आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ आम्हाला अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्ट या सगळ्याचा आढावा घेईल आणि लवकरात लवकर लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्याच्या आधी सुप्रीम कोर्ट याच्या बाबतीत न्याय करेल अशी आमची अपेक्षा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळी पहिल्यांदा नव्याण्णव साली निघाला त्यावेळी शरद पवार साहेबांचं चिन्ह कोणालाच माहीत नव्हतं गड्याळ चिन्ह त्यावेळी देखील लोकांनी पवार साहेबांना पवार साहेब म्हणतील त्या उमेदवारांना निवडून दिलेलं आहे आज मला वाटत नाही की तसा काही वेगळा फरक होईल आम्ही आणि महाराष्ट्रातले शरद पवार साहेबांचे समर्थक ठामपणाने या परिस्थितीला तोंड देऊ अशी आमची अपेक्षा आहे कमॉन गायज हरी आम हर सुन ना एक ब्रेक ले लेते गायज आम डेलिंग यू तुम लोग सही से ट्रेकिंग नहीं आता बट दॅट्स ओके यू कॅन लर्न रोज का ढक्कन देना But... रेड वाला सही वाला देना ढक्कन सही तो सही पानी पी ना पीना चंद्र ऑक्सिरिच राऊंडली इंडियन